वंदे सूर्यशशांकवह्निनयनं वंदे मुकुंदप्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरं. ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे, न पाहे याती कुळाचा विचार. भक्त करुणा कर ज्ञानाबाई, शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हेर. मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, नमो हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा, नमो हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, नमो हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा, रामरायाच्या सेवका,
रामरायाच्या सेवका, रामरायाच्या सेवका, रामरायाच्या सेवका, शरणालो म्हणे तुका, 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 शरणालो.
आशा ते समूळ खणूनी काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तिने, नाही तरी सुखी असावे संसारी, फजिती दुसरी करू नये. प्रस्तुत सेवेकरिता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंग संहितेमधील ज्यांना गोसावी व्हायचंय, त्यागी व्हायचंय, योगी व्हायचंय, योगी त्यागी गोसावी ज्यांना व्हायचंय त्यांच्याकरता एक नियम सांगितला. तुम्ही काय करा, आशा खाणून काढा, आशा मारून टाका आणि आशेची बिबुडी करा. तीन प्रक्रिया, तीन पदव्या. आणि हे जर तीन प्रक्रिया आणि तीन पदव्या होत नसतील तर तिसरा पर्याय काय करावं हे या अभंगातून सांगतात. विठ्ठला विठ्ठला.